शहरातील रस्ते कुत्र्यांच्या ताब्यात, पालिकेच्या निष्क्रियतेवर नागरिक संतप्त. रितेश साळी व शिपाली पिंजारी यांच्यावर कुत्र्यांचा हल्ला. कुत्र्यांच्या हल्ल्यामुळे भीतीचे सावट. शहरातील भन्साली प्लाझा रस्त्यावर अनेक भागांमध्ये भटक्या कुत्र्यांचा उच्छाद दिवसेंदिवस वाढत आहे. कालच 24 वर्षीय रितेश साळी याच्यावर कुत्र्याने हल्ला करून जखमी केले, तर त्याआधी इम्रान रशीद पिंजारी यांच्या 7 वर्षीय मुलगी शिपालीला कुत्र्याने चावा घेतला होता. या सलग घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. रस्त्यावर ठिकठिकाणी कुत्र्यांचे टोळके थवेने बसतात. पादचारी, लहान मुले, वृद्ध नागरिक यांना पाहता ते झडप घालतात. मोटरसायकलस्वार आणि सायकलस्वारांचा पाठलाग करून त्यांच्यावर हल्ले करतात. घाबरून संतुलन बिघडल्याने अपघातही होत आहे. या वाढत्या समस्येकडे पालिका प्रशासन दुर्लक्ष करत असून केवळ कागदी आश्वासने दिली जात आहेत. नागरिकांच्या सुरक्षेची जबाबदारी असलेले अधिकारी निष्क्रिय राहिल्याने जनतेचा संताप निर्माण झाला आहे. नागरिकांचा जीव वाचवण्यासाठी आणि शहरात सुरक्षित वातावरण निर्माण करण्यासाठी पालिकेने तातडीने भटक्या कुत्र्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी विशेष मोहीम राबवावी, अन्यथा नागरिकांचा संयम सुटून तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा नागरिकांनी दिला आहे.
काल रात्री 8:30-9 वाजेच्या सुमारास भन्साली प्लाझा इथून घरी जात असताना एका कुत्र्याने माझ्या पायाला चावा घेतला आणि असंच कोणासोबत होऊ नये म्हणून माझी एक मागणी, प्रशासनाला मागणी आहे की असे भटक्या कुत्र्यांना पकडण्यात यावे, हीच माझी मागणी आहे. लवकरात लवकर पकडावे, कारण की आणखी असं कोणासोबत होऊ नये, त्यासाठी लवकरात लवकर या कुत्र्यांना लवकर पकडण्यात यावे.
इमरान भाई बोल रहे, मेरी लड़की 7 साल की थी, बडरी कॉलोनी के अंदर कुत्ते ने लगे जो काट लिया लड़की को हाथ पे, पैर पे, बहुत ज़बरदस्त काटा और ये मिला के 8-10 केस हो गया हमारे कॉलोनी के अंदर। बहुत तकलीफ दे रहा कुत्ते, ऐसे दो तीन कुत्ते हैं वो साथ में घूम रहे हो।